स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या गोडताईंचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सगळ्या ताईंना हॅप्पी संक्रांत. तर हा व्हिडिओ आहे संक्रांतीचा, उशिरा अपलोड होत आहे. हां, तर संक्रांती दिवशी सकाळी सकाळी माझं जे रुटीन होतं ते मी शेअर करते. थोडंसं शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवते, जास्त काही डीपमध्ये नाही दाखवणार. तर चला, मी आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. लवकर उठले होते रोजच्याच टायमिंगला सात वाजता, कारण की थोडासा स्वयंपाक करायचा होता आमचा. आणि आज असा सण आहे हा संक्रांत की नवीन वर्षाचा पहिला सण आहे, त्यामुळं पुरणपोळ्या पहिला सण तरी केलाच पाहिजे. त्यामुळं पुरणपोळ्या मी बनवल्या होत्या आणि ह्यांना पुरणपोळ्या खूप आवडतात खायला. मग थोड्याच नाही, थोड्या पाच सहा बनवायच्या, पण बनवाव्या लागतील. तर माझ्या आंघोळ वगैरे झाले. आरवचा हा रात्रीचा पसारा असाच आहे सगळा आणि ते दोघं अजून झोपलेले आहेत. तोपर्यंत मी किचनमधलं उरकून घेणार आहे. हा पसारा असाच ठेवणार आहे इथला. जेव्हा हे दोघं उठतील तेव्हा मग हॉल आवरून घेणार आहे. बेडरूम आणि किचन मी क्लीन करून घेतलं, सा झाडून वगैरे घेतले सकाळी आणि मग आंघोळ वगैरे केली. पण हॉल काय आवरला नाही, कारण की नंतर आवरणार आहे हॉल, कारण आरो उठेल ते सगळा पसारा आवरताना आणि परत रडत बसेल, माझं सगळंच काम राहील, म्हणून तिकडे काय आवाज नाही करणार मी. किचन आधी क्लीन करून घ्यावं लागतं, कारण की रात्रीचं काही सांगता येत नाही. कधी पाल वगैरे कुठे दिसलीच नाही मला. कलर दिल्यापासून कॉक्रोच आणि पाल अजिबात दिसलं नाही दोन तीन महिन्यात घरामध्ये. पण तरी पण एक काय असतं, किडे मुंगे काही कुठून येत असतं रात्रीचं. त्याच्यामुळं आपलं मी रोज सकाळी पाणी टाकून पुसून घेते एकदा किचन. रात्री क्लीन करून ठेवलेलं असतं तरी पण घेते पुसून. नंतर मी डाळ शिजायला घातली इथे, कुकर लावला डाळीचा अगोदर. व्यवसायाचं टायमिंग पाच वाजेपर्यंत आहे, पण तरी पण स्वयंपाक वगैरे झाला मग टेन्शन नसतं. आणि पोळ्यांचा स्वयंपाक आणि सण असला की घरातल्या लेडीजला दिवसभर कामच असतं, सगळं करायचं. पोळ्या पण आपणच करायच्या आणि जायचं असतं, त्यामुळे आपल्याला आवरायला पण वेळ लागतो. अख्खा दिवस कामात कसा निघून जातो हे कळत नाही. आणि किती पण लवकर उठले तर दिवसभर काम काही संपतच नाही अजिबात. त्याच्यामुळं मग मी काय आज सकाळी सकाळी साडी वगैरे काय घातली नव्हती, कारण साडी घातल्यावर पटपट पटपट काम मला जमत नाही, त्यामुळे मी ड्रेसच घातला. आता डायरेक्ट मंदिरात जाताना दुपारी साडी घालायची. इकडे मी डाळ शिजायला घातली पुरणासाठी आणि मग म्हटलं आमटीचा मसाला करून घ्यावा. इकडे माझ्या सासरच्या साईडला हिरव्या मसाल्यामध्ये म्हणजे हिरव्या मिरचीमध्ये जी आमटी असते आपली पोळ्याची ती बनवतात आणि सातारला माझ्या माहेरी लाल रस्सा बनवतात लाल मसाल्यामध्ये. तर इकडच्या पद्धतीचीच मी आमटी करणार, कारण ह्यांना हिरव्या मसाल्यातलीच आम आवडते, लाल मसाल्यातली आवडत नाही त्यामुळे. आणि ती छान पण होते खायला जरा झणझणीत. आणि थोडासा स्वयंपाक करायचा आहे, पाच सात पोळ्या करायच्या आहेत, पण ते करावंच लागतं. त्याच्यासाठी पाच सहा जरी पोळ्या करायच्या म्हटलं तर तेवढाच राडा होतो आणि चा दहा बारा जरी करायच्या म्हटलं तर तेवढं सगळं करावंच लागतं. डाळ शिजवावी लागते, पुरण बनवावं लागतं, पोळ्या लाटाव्या लागतात, कणिक मळावी लागते, सगळं करावंच लागतं.
पण आता आमच्या दोघांसाठी मी थोड्याच करणार आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की स्वयंपाक थोड्या माणसं जरी असेल तर तेवढाच आटापिटा करावा लागतो आणि जास्त माणसं जरी करत असलं तेवढाच आटापिटा करावा लागतो. फक्त एवढंच की वेळ कमी लागतो. थोडं दहा बारा चपात्या पोळ्या करायला जेवढा वेळ लागतो, पण पाच सात पोळ्या करायला थोडाच वेळ लागेल. तर चला इकडे मिरच्या पण भाजून घेतल्यात, तेल न टाकताच भाजणारे, कारण की आरवला ठसका लागला तर लगेच उठेल तो. आणि आरवची सवय अशी आहे की ज्या दिवशी मला काम असेल त्या दिवशी लवकर उठून बसतो तो आणि रडत बसतो सारखा, मम्मी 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 करतो. इकडं मसाला भाजत भाजतच मी लसूण सोलला होता, कारण ह्याने खूप मोठा मोठा लसूण आणला आहे चांगला, तर त्याला काही सोलत बसावं लागत नाही. कारण की असं होतं माझं की मला असं वाटतं की परत सगळ्या बायका शेजारच्या जाणार आवरून आणि आपली गडबड गडबड व्हायला नको, त्यामुळे सगळ्यांच्या अगोदर स्वयंपाक वगैरे करून आप तयार होऊन बसायचं. आणि माझं तर होतं सगळ्यांच्या अगोदर, कारण मी खूप पटपट पटपट उरकून घेते अगोदर. आधी बसायचं मग काम असं नाही, माझं आधी काम करून घेते मी सगळं आणि मग निवांत बसते. इकडे पुरण शिजवलेलं आहे. आता मी भात लावते कुकरला पटकन, त्याच कुकरमध्ये कुकर घेतला धुवून आणि भात लावते त्यातच. आणि कधी पण पुरणाची जी डाळ असते ती चांगली शिजवायची, म्हणजे पुरण काय पातळ होत नाही, पण छान होतं पुरण आणि पुरण बनवायला पण त्रास होत नाही. पुरणाच्या चाळणीमध्ये जेव्हा आपण पुरण बनवतो ते पटपट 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 ते पुरण खाली पडतं. नाही तर जर कठीण जर डाळ असेल तर मग पटकन पुरण होत नाही, पुरण बनवायला खूप वेळ लागतो आणि खूप त्याला हाताने खूप रगडावं लागतं तेव्हा ते पुरण तयार होतं. त्यामुळे थोडी डाळ सॉफ्टच बनवते मी. मी तर डाळ थोडी एखादी शिट्टी जास्तच काढत असते, पण कमी काढत नाही. अजून बाकीची खूप कामं आहेत. मसाला वगैरे करेपर्यंत इकडं भात लावणार आहे मी आणि एका साईडला आमटी करून घेणार आहे अगोदर, आणि नंतर भजी पापड तळून मग पोळ्या लाटायच्या. पुरण ते डाळ वगैरे पाणी त्यातलं निघतंय तोपर्यंत डाळीचं जे येळवणी आहे तेवढ्यातच आमटी होणार आहे, त्यामुळे काही एक्स्ट्रा पाणी वगैरे काही ठेवत नाही. थोडीच आमटी पण करायची. आणि जी पोळ्याची आमटी असते ती दोन दिवस खराब पण होत नाही आणि जेवढी ती शिळी होईल तेवढी ती खायला पण छान लागते आणि आवडते आम्हाला. आणि मला पुरणपोळीपेक्षा जास्त आमटी आणि भातच खायला आवडतो. हे खातात पोळ्या, पण मला गरम गरमच पोळी खायला आवडते, नंतर काही पोळी खाऊशी वाटत नाही अजिबात. नंतर भात आमटीच खायचा आणि छान लागतो खायला, आणि त्यामुळे आमटी थोडी जास्त करायची. आज काय वौसून आल्याशिवाय जेवायला भेटणार नाही आहे, उपवास धरावाच लागतो वौसून येईपर्यंत. आणि तीन चार वाजणार आहेत जायला, कारण की तसं बाकीचे पण शेजाऱ्यांचं पण ठरले तीन चार वाजता निवांत जाऊया, मग एकटंच कुठं पुढं जायचं.
माझं सगळं काम आवरलं होतं. साडे अकरा बारा वाजता माझं सगळं काम झालं होतं, पण कोण शेजाऱ्यांचंच नव्हतं आवरलं. मग आता एकटं तरी कसं जाणार, त्यामुळे मग मी त्यांच्यासोबत थांबले आणि त्यांनी आवरायला घेतलं, मग मी पण आवरायला घेतलं. आणि मला असं वाटलं की लवकर जाऊन येईन मंदिरात आणि नंतर मग उपवास सोडायचा, मग कशाला काय खायचं, त्यामुळे काही खिचडी वगैरे काय नव्हती बनवली आणि उपवासाचं पण काय खाल्लं नव्हतं. आणि थोड्या भुईमुगाच्या शेंगा होत्या, मग त्या चार पाच खाल्ल्या होत्या आणि पाणी पिलं तेवढंच. इकडं पुरण वगैरे बनवून घेतलं मी आणि पोळ्या पण लाटल्या. आणि बाकीचा व्हिडिओ नाही केला कारण की भजे पापड वगैरे सगळं क करून झालं आहे. पण आरोला आरो उठला होता ना, आरोला मी मोबाईल वगैरे लावून दिला होता, त्याचं पण सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे घातली त्याला आणि त्याला मोबाईल दिला होता बघायला, त्यामुळं मला काही झालं नाही व्हिडिओ बाकीचा करायचा. आणि जर मोबाईल दिला नसता तर माझं काही काम उरकलं नसतं, त्यामुळं म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता व्हिडिओ करायचा, त्यालाच मोबाईल द्यावा. पोळ्या वगैरे करून झाल्यात, मी फक्त सहा पोळ्या आत्ता केलेल्या आहेत, थोडंसं पुरण राहिले ते नंतर करेन. इकडे सगळं बनवून झालं माझं, आमटी, भजी, तळण, पोळ्या. आणि डायरेक्ट मी गेले मंदिरामध्ये आवरून, कारण की त्याच्यामधला पण जो आवरायचा व्हिडिओ होता तो काही शूट केला नाही, कारण तेव्हासुद्धा आरवच मोबाईल बघत होता. आणि हे जावच्या मुलीकडे मोबाईल दिला होता मी, आणि तिला एवढं कळत नव्हतं की व्हिडिओ कसा करायचा काय, त्यामुळं तिने जसा व्हिडिओ केला आहे तसंच मी थोडासा तुम्हाला कळावं की आमच्याकडे कशी संक्रांत असते आणि वौसा वगैरे कसा देतात, त्यामुळं मग मी हे शूट केलं आहे. थोडंसं तिने के व्हिडिओ केला तोच मी अपलोड केला. आमच्या इकडे असा वौसा असतो आणि जे सातारा भाग आहे तिकडे माझ्या माहेरी तिकडे वेगळी म्हणजे वेगळी संक्रांत करतात, तिकडे वेगळा वौसा असतो. इथे फक्त आपण जे संक्रांती आणतो घरी पूजायला पाच, त्याच घेऊन मंदिरात जायचं आणि हा जो वौसा असतो तो एकमेकांना द्यायचा वटीमध्ये. अशी इकडे संक्रांत असते. पुण्याच्या भागात अशी संक्रांत असते. आणि सातारला सातारला छान असते पण संक्रांत, सातारा भागात माझ्या माहेरी खूप छान असते संक्रांत. पण चला आता ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर असा वौसा देतात आमच्या इकडे एक एकमेकींच्या ओटीमध्ये वौसा द्यायचा. आणि मग थोड्याशा बायकांना वौसा वगैरे द्यायचा, चार पाच बायकांना किंवा असतील मंदिरात तेवढ्या तिळगुळ वगैरे द्यायचे. आणि मग देव देवाचा वगैरे पण व्हिडिओ केला नाही, कारण की जावच्या मुलीनी तिला मी सांगितलं होतं व्हिडिओ कर, तर ती तिच्याच फ्रेंडसोबत फोटो काढत बसली होती, त्यामुळं मंदिरात देवाला वौसा वगैरे देताना तिने व्हिडिओ काय केलाच नाही. तर एवढाच तिने केला, तोच मी शॉर्टमध्ये म्हणलं थोडासा टाकावा. तिला काही व्यवस्थित शूट करता आलं नाही, पण ठीक आहे, तिने एवढं केले तेच नशीब, कारण की छोट्या मुलींना एवढं काय व्हिडिओ करायचं, म्हणजे तिला कळलं नाही की कुठून कसा कॅमेरा पकडायचा ते. आणि ती तिच्या सगळ्या फ्रेंड तिथं आल्या होत्या, त्यामुळे ती त्याच नादात होते फोटो वगैरे काढण्याच्या, तरी पण ती माझ्यासाठी थांबली तिथे. आणि मी कोणाला सांगू शकत नव्हते व्हिडिओ करायला, कारण सगळ्या लेडीज आपापल्या नादात होत्या. आणि हे पण नेऊ शकत नव्हते मंदिरात, कारण मंदिर माझ्या घरापासून अगदी दोन मिनटाच्या अंतरावर आहे. पण तिथे येऊन ह्यांनी व्हिडिओ करणं सगळ्या लेडीज असतात, बरोबर वाटत नाही. त्यामुळं मग कोणाला घेणार सोबत, म्हणून मग मी तिला सांगितलं व्हिडिओ कर. आणि ती छोटी आहे त्यामुळे तिला काही एवढं जमलं नाही. आरवला तर मी आहे असाच उचलून आणला होता, त्याचं काहीच नव्हतं आवरलं, कारण त्याला म्हणलं होतं मी घरी थांब पप्पांजवळ तुझ्या, पण तो काय थांबलाच नाही. मग त्याला आहे असं मी उचलून मंदिरात आणला होता, कारण कुठे काही लांब नव्हतं जायचं. आणि आमचं ठरलं होतं आळंदीला जायचं ववसायला, पण खूप उशिरा ठरलं, कारण आळंदीला जायचं म्हणलं ल सकाळी लवकर लवकर निघावं लागतं, कारण आज दिवसभर आळंदीमध्ये खूप गर्दी असते. मंदिरातून मी घरी आले, देवाला ववसा दिला, नंतर मी तुळशीची पूजा केली. आणि मला एवढी भूक लागली होती, कारण की वाजल्या होत्या आम्हाला साडेचार घरी यायला सगळं करून मंदिरातून. नंतर ह्यांना तिळगुळ दिले. आरोचं मध्ये चाललं होतं, आरो म्हणत तू सगळ्यांना दिलंस ते ववसा, मला नाही दिला, कारण की त्याला एवढं काही माहिती नव्हतं की तो फक्त लेडीजला द्यायचा. तो म्हणत होता मी पण असंच करणार तुझ्यासारखं. मग मी पण ह्यांना तिळगुळ दिले आणि ह्यांच्या पाया पडले, कारण की नवऱ्याच्या आजच्या दिवशी तरी आणि वटपौर्णिमेला तरी पाया नक्की पडावं. आणि कोणताही जरी सण असला तरी नवऱ्याच्या पाया पडावंच. आणि हे पडू देत नव्हते पाया, पण तरीसुद्धा मी म्हटले नको आज तरी पडून द्या. आरो चाललं होतं माझ्यासुद्धा पाया पड म्हणून आरोसुद्धा इथं बसला होता मांडी घालून. आणि हे म्हणत होते मला नको पाया पडू, सासू दे नको. म्हणलं ठीक आहे, आशीर्वाद द्या आजच्या दिवस. इकडे आरोला सुद्धा मी टीका लावला आणि त्याला पण तिळगुळ दिले. लागली होती आणि ते पण थांबले होते माझ्यासाठी, त्यांनी पण नव्हतं काय खाल्लं. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही पाच वाजता गेलो पुण्यधाम आश्रम, आमच्या इथं कोंढव्यामध्ये आहे हे, तर तिकडे गेलो होतो आम्ही. तिथे ववसा पण घेऊन गेलो होतो आणि एकाच ताटात तिघींचा घेतला होता. मग गेलो आम्ही तिकडे आणि त्यांचं ज्या माझ्यासोबत होत्या त्यांचं चालू होतं की व्हिडिओमध्ये आम्हाला घेऊ नका, व्हिडिओमध्ये आम्हाला घेऊ नका, कारण की मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार होते, त्यामुळे त्यांना थोडंसं कम्फर्टेबल होत नाही तिथं. आणि असंच प्रत्येकाचे वेगवेगळे विचार, असं काही कोणाला त्याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण आता ज्यांना जे माहीत असतं ते काहीच बोलत नाही, पण आता ज्या लोकांना एवढं काही माहिती नाही त्याचं की ठीक आहे बाबा ह्याच्यापासून काय आपल्याला त्रास नाही आहे, ते लोक म्हणतात आम्हाला नका घेऊ, आम्हाला नका घेऊ. त्यामुळं मी एकदम शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ दाखवणार आहे, जास्त डिटेल्समध्ये दाखवणार नाही. तर इथे मंदिरामध्ये आलो, आतमध्ये शंकराची पिंड खूप छान आहे, पण आतमध्ये मोबाईल व्हिडिओ किंवा शूटिंग अलाउड नाही आहे, म्हणून आतलं काही व्हिडिओ शूटिंग नाही केलं. इकडे बाहेर दर्शन वगैरे घेतलं.
आणि आमच्या इथून जवळ फिरायला यायचा वगैरे पॉईंट किंवा इथं कुठे येऊन असंच छान वातावरणात बसायचं वगैरे म्हटलं तर हा एकच पॉईंट जवळ आहे. आणि एक आहे तो पिसोळीचं इस्कॉन टेम्पल. ह्या दोन ठिकाणीच म्हणजे जायला भेटतं आणि तिथं गेलं की एवढं शांत वातावरण आहे आणि एवढं प्रसन्न वाटतं. कधी पण असं किती पण टेन्शन येऊ द्या, किती पण बोर होऊ द्या, तिथे जाऊन जर थोडा वेळ बसलं ना तर खूप शांत वाटतं वातावरण. इथं खूप छान क्लायमेट आहे. मंदिरातलं वगैरे दर्शन घेऊन झालं आमचं. नंतर इथं साईबाबांचं मंदिर आहे, साईबाबांचं पण दर्शन घेतलं. इथे पण मोबाईल आला नव्हता, पण आरुष पप्पा लांब उभे राहिले होते आणि ते शूटिंग करत होते. साईबाबांचं दर्शन घेतलं आणि मग पाठीमागे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जायचं होतं आम्हाला थोडा वेळ. आणि हे जे माझ्यासोबत आहेत त्या पण कामाला जातात, त्यामुळे त्यांनासुद्धा वेळ मिळत नाही रोज रोज बाहेर जायला. मग आता आज होता चान्स आणि त्यांचे पण मिस्टर वगैरे घरी होते, त्यामुळे मग ते म्हणले ठीक आहे चला जाऊया, त्या निमित्ताने आपल्याला जायला भेटेल. आणि सकाळीच आम्हाला इथे यायचं होतं व्यवसायाला दुपारी, पण इकडे जर आलो असतो तर रिटर्न जायचं आणि भूक लागली होती खूप, त्यामुळे आम्ही आमच्या इथल्या मंदिरात आधी ओ देवांना वळसून आलो, घरी जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही इकडे गेलो निवांत. आमचं फिरून पण झालं आणि देवाचं दर्शन पण घेऊन झालं आणि या संक्रांतीचा दिवस पण छान गेला. इकडे गार्डन आहे आणि खूप छान इकडे आंब्याची चिकूची वगैरे झाडं आहेत. ह्यांचं चाललं होतं नको व्हिडिओ करू नको व्हिडिओ करू, मला खूप त्यांना खूप लाज वाटते, कारण त्यांना एवढं म्हणजे त्यांना कम्फर्टेबल वाटतं पण त्यांना ते खूप लाजतात व्हिडिओमध्ये. पण मी म्हटलं ठीक आहे हो, काय होते काय नाही होत, कारण हे बोलत होते मी तुझे व्हिडिओ करतो पण मला काय घेऊ नकोस त्यात. तर चला इकडे आमचे फोटो वगैरे काढायचे चालले आहेत, ह्यांचे ह्यांचे चालले होते, आम्ही आमचे काढत होतो सगळे, कारण मेकअप केला होता. तर लेडीजचं असं असतं की मेकअप केला की पहिले किती फोटो काढून किती नको असं होतं. आणि घरात पण आधी ते तेवढेच फोटो काढले होते. फोटो फक्त मंदिरातच नाहीत काढले, तिकडे गेले तेव्हा पावसायला, नाहीतर घरात पण तेवढेच काढले. इथे पण खूप फोटो वगैरे काढले. बघा पाठीमागचा लुक किती छान आहे. आणि जे इथल्या भागातले आहेत त्यांनाही माहीत असेल, माझ्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये हे सगळं शूटिंग आहे इथलं. खूप छान आहे इथलं व्ह्यू आणि इथलं जो पॉईंट आहे, इथलं क्लायमेट वगैरे खूप छान आहे. तर चला आमचं फिरून वगैरे झालं. इकडे बघा आरवचं, इथंसुद्धा आरव खेळतच होता स्वरासोबत. तर आमचं फिरून वगैरे झालं आहे, आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की एक दोन तास झाला आम्ही इथं आलो होतो आणि आमचं चाललं होतं फोटो काढायचं, व्हिडिओ करायचं. तर झालं सगळं आमचं आता एन्जॉय वगैरे करून. तर आता आम्हाला जायचं आहे घरी, निघलो तर आम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.